गोव्याची चकचकीत रात्र, डान्स फ्लोअरवरचा तरुणाईचा जल्लोष, पण काही क्षणातच हे स्वप्न एका भीषण वास्तवात बदललं. मध्यरात्री अचानक भडकलेल्या आगीनं एका प्रसिद्ध नाईट क्लबला वेढलं आणि पाहता पाहता पंचवीस निष्पाप जीवांची राख रांगोळी झाली. Birch by Romeo Lane club इथं आग लागली तेव्हाचा Video आता समोर आलाय. आग लागली तेव्हा डान्स फ्लोअरवर एक नृत्यांगना सादरीकरण करत होती. त्याचवेळी लाईव्ह ऑर्केस्ट्राच्या वरती असलेल्या छताला आग लागली. नाईट क्लबचं किचन हे वरच्या मजल्यावर आहे, तर त्याच्या बरोबर खाली हा डान्स फ्लोअर आहे. वरती किचनमध्ये आग लागल्यावर डान्स फ्लोअरचं छत अक्षरशः कापरासारखं पेटलं. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्री बाराच्या सुमारास क्लबच्या किचनमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं ही आग लागली. स्फोटानंतर काही मिनिटातच आगीनं संपूर्ण क्लबला वेढलं. डान्स फ्लोअरवर आनंदानं थिरकणाऱ्या तरुणांना काही कळायच्या आतच क्लबमध्ये धुराचे लोट पसरले. जीव वाचवण्यासाठी अनेकांनी धावपळ केली. आगीच्या ज्वाळा आणि धुरांमुळे प्रचंड गोंधळ निर्माण झाला. आगीनं काही क्षणातच संपूर्ण क्लबला विळखा घातला. लाकडी संरचना, सजावट आणि ज्वलनशील साहित्य यामुळे ज्वाळांचा वेग वाढला. धुराचे दाट लोट आणि बाहेर पडण्यासाठीची धडपड यामुळे घटनास्थळी प्रचंड गोंधळ उडाला. क्लबच्या तळघरात अडकल्यामुळे अनेक लोकांना बाहेर पडता आलं नाही आणि गुदमरून त्यांचा मृत्यू झाला. बचाव पथकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली असली तरी आगीची भीषणता इतकी होती की परिस्थिती नियंत्रणात आणायला बराच वेळ लागला. पहाटेपर्यंत पंचवीस मृतदेह बाहेर काढण्यात आले. या घटनेत सहा जण आणखी जखमी आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे. या दुर्घटनेतील मृतांमध्ये चौदा क्लबचे कर्मचारी होते तर चार पर्यटक होते. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी घटनेनंतर तातडीनं घटनास्थळी भेट दिली आणि दोषींवर कठोर कारवाईचं आश्वासन दिलं. गोव्यात रेस्टॉरंटमध्ये लागलेल्या या आगीनंतर राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय.
यानी with in half an hour में आग तो बुझाई, लेकिन जिस क्लब में ये आग की दुर्घटना हुई, जो लोग वहाँ पे थे, कुछ लोग बाहर आ सके, लेकिन बाकी लोगों को बाहर आने के लिए नहीं मिला और यानी सफोकेशन की वजह से यानी उस लोगों की मौत हो गई। अभी प्रिलिमिनरी पता चला है उससे चार लोग वो टूरिस्ट हैं, बाकी लोग इस कर, उस क्लब के यानी कर्मचारी थे। मैं उनके उनकी जो मौत हो गई है उनके प्रति मैं दुख व्यक्त करता हूँ, उनके फैमिली के प्रति संवेदना व्यक्त करता हूँ, उनके आत्मा को शांति मिले और सरकार की तरफ से उनको आर्थिक मदद दी जाएगी। छह लोग जो अस्पताल में हैं उनके लिए अच्छी से अच्छी ट्रीटमेंट गोवा मेडिकल कॉलेज में दी जा रही है. मैंने खुद होके गोवा मेडिकल कॉलेज के डीन उनसे बात की है और उनको अच्छी तरह से ट्रीटमेंट मिलेगी. इस पूरे इंसिडेंट की मजिस्ट्रियल इंक्वायरी हमने बिठाई है, क्योंकि जो प्रेजेंट क्लब था उसके लिए कौन कौन सी परमिशन थी और किसने परमिशन दी थी, उसकी पूरी इंक्वायरी की जाएगी. Fire safety norms, building construction norms follow किए हैं क्या नहीं, वो देखे जाएंगे. और जो कोई क्लब ओनर्स अभी हैं उनके खिलाफ अरेस्ट वारंट जारी किया है. उनके बाकी मैनेजर्स और बाकी उनको ऑलरेडी अरेस्ट कर चुके हैं और उसके मैजिस्ट्रियल इंक्वायरी करके जो कोई मैंने गलती मिलेगी उसको बिहाइंड the bars हम करेंगे. Honourable prime minister Narendra Modi ji ने सुबह छः बजे इसके बारे में इंक्वायरी करने के मुझे कुछ खुद फ़ोन किया, इसके बारे में पूरी पूछताछ की, बाकी जो इंजर्ड है इनके बारे में भी पूछताछ की. मैंने डिटेल इस रिपोर्ट के बारे में ऑनरेबल प्राइम मिनिस्टर को ब्रीफ की, ब्रीफ किया है. हमारे फायर, पुलिस, बाकी सभी ने यानी वहाँ पे तुरंत और even though the one zero eight medical team वहाँ पे घटनास्थल पर थे, बाकी सभी लोगों ने वो काम किया है. लेकिन इस तरह की दुर्घटना न होने की पूरी प्रिकॉशंस हेंस फोर्थ गोवा सरकार करेगी. मैं फिर एक बार जिनके वो पूरे जिनकी डेथ हो गई है और जो कोई थे वो कनेक्ट करने के लिए कलेक्टर नॉर्थ को हमने डेप्यूट किया है, so they can contact collector north, जो फैमिलीज़ की जो बॉडी कलेक्ट करने के लिए और जो टूरिस्ट जो कोई उस इंसिडेंट में इंजर्ड हुए उनके प्रति इंक्वायरी करने के लिए कलेक्टर नॉर्थ को कांटेक्ट कर सकते हैं. मैं फिर एक बार उनके प्रति संवेदना व्यक्त करता.
नाईट क्लबच्या मालकासह जनरल मॅनेजरवर एफ आय आर दाखल करण्यात आली आहे आणि त्यांना अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पंतप्रधान मोदींनी सुद्धा या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. मृतांच्या कुटुंबियांना दोन लाख आणि जखमींना पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. गोव्याच्या प्रशासनानं मदत आणि माहितीसाठी हेल्पलाईन नंबर सुद्धा जारी केले आहेत. या घटनेमुळे नाईट क्लब आणि सार्वजनिक ठिकाणी असलेल्या अग्निसुरक्षेच्या नियमांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. प्राथमिक तपासात समोर आलंय की बीच बाय रोमिओ लेन या क्लबकडे बांधकामा परवाना नव्हता आणि अग्निसुरक्षेच्या नियमांची सर्रासपणे पायमल्ली करण्यात आली होती. क्लबमध्ये पुरेशी व्हेंटिलेशनची सोय नव्हती आणि आपत्कालीन परिस्थितीत बाहेर पडण्यासाठीचे मार्गही अपुरे होते. यापूर्वीही क्लब विरोधात अनेक तक्रारी होत्या आणि महापालिकेनं तोडून टाकण्याची नोटीसही दिली, पण त्यावर स्थगिती मिळाली, अशी माहिती Arpora ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी दिली आहे. जर नियमांचं पालन झालं असतं तर कदाचित ही भीषण दुर्घटना टळली असती.
गोव्यातील हा अग्निकांड फक्त एक दुर्घटना नाहीये, तर आपल्या सार्वजनिक ठिकाणांवरील सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी गंभीर घटना आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनानं अधिक कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. या घटनेबद्दल तुमचं मत काय? सार्वजनिक ठिकाणी सुरक्षिततेसाठी काय उपाययोजना करायला हव्यात? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.